श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy with Shital Gunjal. आज मी कांदे कापायला गेले होते आणि माझी सावड होती. ऊन पण जास्त लागत होतं, त्याच्यामुळे मग आम्ही सगळ्यांनीच गेलो तेव्हाच छत्र्या घेतल्या होत्या. कांदे कापून गोण्यांमध्ये टाकले होते. घमेल्यात पण कांदे कापून टाकतात, पण मग घमेलं लगेच भरतं, त्याच्यामुळे मग गोण्यांमध्ये ना 2-3 घमेले मावतात आणि कांदे पण मोठे होते. म्हटलं मग एकदा टाकले की उठायची काही सारखी गरज नाही लागणार. आणि ऊन पण जास्त लागत होतं, छत्र्या घेतल्या होत्या काहींनी. मी तर घरूनच पाणी नेलं होतं पिण्याकरता. कांदे, हरभरा, गहू ज्याचं काय असेल त्यांनी काढून घ्या. 1 तारखेला पाऊस सांगितला.
आज तारीख किती? वर होईल ना.
हा, अजून 5-6 दिवस आहेत ना. 1 तारखेपर्यंत आहे ना सगळं म्हणले, तर कधी होतोय कधी नाही होत, पण आता हे असं वातावरण झालंय म्हणल्यावर
होणारच आहे.
हा.
नाही झालं तरी वादळ येणार आहे.
वादळ आलं त्याला काय, थोडे जरी शिताडले कांदे तरी कागद बिगद पावसाचं कावर आल्यावर आणून ठेवूनच बाकी.
आणून ठेवले काही.
आता दुकानदारांची झाली ना मजा.
दुकानदाराची मजा घेते आभाळ आलं.
आभाळ आलं का त्यांना माहिती, लोक आपाप
का येते कागद न्यायला.
कागद न्यायसाठी येतातच.
आणावंच लागत ते.
हा, चला आता कांद्याची पात घेते मी. संध्याकाळ झाली आणि आता सुट्टी पण झालेली आहे. 6, 6:15ला सुट्टी झाली आणि आता मी घरी चाललेली आहे. माझ्याकडं पिशवी, छत्री सगळं नेलं होतं मी. मला घरी येऊपर्यंत 6:30 वाजले होते. घरापासून जवळच आहे, पण पायी पायी यायला उशीर झाला आणि लगेच दिवस मावळतो, त्याच्यामुळे आरती पण चालू झाली होती आणि माझी सावड होती. मी माझ्याकडे आल्या होत्या, आता मला पण त्यांच्याकडे जावंच लागलं. सावडीचं हेच काम आहे की आपल्याला ऐन टायमाला जर त्यांनी गरज केली, आपण पण त्यांची गरज केली पाहिजे. आणि लागवडी सगळ्यांच्या संगत झालेल्या आहेत, त्याच्यामुळे कांदे कापायला पण सगळ्यांचे संगत आलेले आहेत. त्याच्यामुळे ना मला अजून 1-2 दिवस का होईना पण त्यांच्या सावडी देण्याकरता जावंच लागणार आहे. आणि आता जरी एखादी जरी सावड माझी जर जास्त झाली तर त्या पुढल्या वेळेस माझ्याकडे काही पण कामाला येणार आहेत. आता तर सध्या काही काम नाही, पण पाऊस पडल्यावर काही कामं येतात, त्यावेळेस त्या माझ्याकडे कामाला येतात. तुम्ही याच्या आधी पण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आम्ही कोथिंबीर उपटली होती, फुलं तोडले होते, त्यावेळेस माझ्याकडे त्या सावडीने येत होत्या आणि तीच सावड मला आता त्यांची द्यावा लागली होती.
आणि आता ऊन पण जास्त लागतंय, पण तरी पण सावड आहे म्हणल्यावर जावंच लागणार आहे. त्याच्याने येताना मी त्यांच्या तिथून कांद्याची पात पण आणली होती, कांदे पण आणलेले आहेत. कारण की दररोज ज्या बायका कामाला येतात त्यांना त्यांना कांदे देतात. आणि गावाकडं सगळ्यांचं असंच हे की कोणतंही काम करायला जा तुम्ही, जर वाटाणा तोडाय जरी गेल्या तरी मालक संध्याकाळचं जेवढ्या बायका असेल त्यांना तेवढ्यांना वाटाणा देणार, कांदे कापत असले तर कांदे देणार. वावरात जो माल असेल तो माल मालक मजुरांना देतोच. आता सावड जरी असली नसली तरी त्यांनी मला कांदे दिले होते आणि माझ्याकडे कांदे नव्हते, त्याच्यामुळे मग मी कांदे घेऊन आले. गावाला कितीही मालाला बाजार जरी असला तरी जे काम केलं ते वावरात जे पीक असन ते मालक लोक आहेत ना, जे कामाला आलेले आहेत त्यांना देतात म्हणजे देतातच. असं नाही की तुम्ही कोणत्या कामाला आलेत आणि मजुरी घेताय त्याच्यामुळे मग तुम्हाला ते वावरातलं जे माल आहे तो देणार नाही, असं काही नाही आहे. कोणताही माल असलं तरी देतात. माझी अशी जर्नी तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या Journy with Shital Gunjal या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.